शुद्धीपत्र देणाराचो.
नारबा, आवाज नारबा, तुम्ही टाकून बोलता आहात त्यांना, पण ते वरवी लागता हे आमच्या. जरा विचार करून बोला, नाहीतर तुमचं टाळका आम्हाला सारखावं लागेल.
नका नका, असे निष्ठुर होणे कृत्य करू नका.
नाही करीत, पण जरा शांत बसा. विठ्ठल पंता, आमच्याकडून तुला शुद्धीपत्र मुळीच मिळणार नाही. पण का रे, तुझ्या या मुलांची नावे काय?
नावे हा निवृत्ती,
निवृत्ती, सोपान, मुक्ता,
हा सोपान, ही मुक्ता आणि हा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर, ज्ञानाचा ईश्वर ज्ञानेश्वर.
स्वर.
अरे एवढा मोठा ज्ञानाचा ईश्वर असताना तुला रे शुद्धी पत्राची काय गरज आहे?
आणि विठ्ठल म्हणता, या लेकरांची मुंज केली पाहिजे काय असं नाही, कारण हा एवढा मोठा तुझा ज्ञानाचा सागर.
बाबा नाही.
थांबा, ते पाहिलं का?
आयो
त्या कोळ्याचा रेडा इकडेच येतो आहे. अहो त्याचंही नाव ज्ञानी.
अहो दादा भट, अहो त्या रेड्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे?
बोला,
वा नारपा
मंडळी, असं हसण्यात आणि उपहासात्मक बोलण्यात काही अर्थ नाही. ईश्वर हा सर्व ठाई आहे.
काय म्हणाला? ईश्वर हा सर्व ठाई आहे.
होय.
ईश्वर जर सर्व ठाई आहे असं तू म्हणतोस, मग त्या रेड्यास मारल्या असताना त्याचे दुःख तुला होईल का?
का होणार नाही? त्या रेड्याला मारले असता त्याचे दुःख ज्ञानेश्वराला जरूर होईल.
काय त्या रेड्यास मारले असता त्याचे दुःख ह्या ज्ञानेश्वरास होईल? ए रेड्या,
हो, अहो नीट पाहता मी का रेडा आहे का? रेडा लागला इकडे.
ती रेडा आहे का?
पिलंबर आणा आणा तो रेडा.
आणा आणा रेडा.
पाहायला कसं काय दुःख होते ते. म्हणजे लेखाच्या लोकांना फसवायला निघाले. मला रेड्याला मारले असता याला दुःख होईल.
हो
गोविंद भट, त्या रेड्याच्या पाठीवर काठीची फक्त 3च प्रहार करा, पाहो बरं त्याचं दुःख याला कसं होत आहे ते.
बोला.
ठीक आहे का?
आहे काठी पाहतो ना, त्या रेड्याला मारले असता त्या रेड्याच्या वेदना या ज्ञानेश्वरास कशा होतात त्या पाहू द्या. नारोपान पोट्या घ्या.
हा त्या दूर करा.
अहो
अहो 2 महिने झालं मी स्नानच केलं नाही.
स्नानच केलं नाही ब्राह्मणात काय घिसाडे आहात तुम्ही? मारा जोरात मारा, भ्यायचं काय कारण नाही.
पाहूया ना कशा वेदना होतात.
लचकतोय काय, बिचकतोय काय, दचकतोय काय? जसं काय यालाच मारल्यासारखं. काय रे, त्या रेड्याला मारलं त्याचा परिणाम काय तुझ्यावर झाला का? काय लचकतोय, बिचकतोय, दचकतोय? ढोंगी लेखाचा.
हो नाही ते.
मग
हा पहा माझ्या दादाच्या पाठीवर कसा परिणाम झाला.
बघा, दादाच्या पाठीवर किती ओळे उठले आहे.
ब्राह्मण
विसोबा कोठ्या कोठ्या
आग लावा त्यांना. या चमत्कारावर कोणी विश्वास ठेवू नका, कारण ही गालब तीर्थाची नजरबंदी आहे, नजरबंदी.
रे कुटील शिरोमणी पर दुःखाने भिकणे ज्ञानेश्वरा. काय रे बाबा, असा चमत्कारिक नजरबंदीचा खेळ खेळतोस काय? मग सांग, तुझे नाव आणि त्या रेड्याचे नाव एक आहे, मग तुझे सर्व ज्ञान त्या रेड्यास असणे आवश्यक आहे. काय रे ब्राह्मणानो?
काय रे?
होय, ज्ञानेश्वराचं सर्व ज्ञान त्या रेड्यास पण आहे.
काय, ह्या ज्ञानेश्वराचे सर्व ज्ञान ह्या रेड्यास पण आहे. मग हा रेडा जर वेदाचे पठण करील तर आम्ही सर्वजण सत्य मानू.
गोविंद भटांनी दिलेला निर्णय सर्व ब्रह्मवृंदांना मान्य आहे. ब्राह्मणो, सज्जनो, पंडितो,
अरे कुटाळ हो.
चुप बसा.
ज्ञानेश्वरा, दादा, उपदेशाच्या वेळेस तूच मला विचारलं होतं, या जगात परमेश्वर आहे. परमेश्वराने या जगाची निर्मिती केली. पशु, पक्षी, जीव, जंतू आणि मानव. माणसाला मात्र परमेश्वराने एक कला जास्त दिली आहे आणि ती म्हणजे बोलणे. तीच कला पशु, पक्षी, जीव, जंतू यांना जर दिली असती तर त्यांच्यात आणि आपल्यात काहीच फरक राहिला नसता. तेव्हा परमेश्वराचं स्मरण कर आणि त्या महिषासुराला वेदांत पठण करायला.
ठीक आहे दादा, तुझा आशीर्वाद आणि परमेश्वराची इच्छा.
माझा तुला आशीर्वाद. हा रे.
अहो रेडा कुठं बोलेल काय? फसवतात.
काय हो चिलंबर, पटतंय तुम्हाला?
नाही नाही.
हो महेश, या ब्रह्म समाजामध्ये वेदाचे पठण कर. प्रथमतः ऋग्वेदापासून प्रारंभ कर.
हरि ओम हरि ओम वार्तात्याय शव मे पुत्रुणामाय च इंद्रव्रतयामाशियार्वाचिन श्रुते मनः उत चक्षुषतमनो इंद्र भगवन्तो
हं?
सांग पाहू याचा अर्थ. अर्थ सांग.
म्हणजे याचा अर्थ आपल्याला समजला नाही वाटतं.
अरे बाबा, ह्याचा अर्थ ह्यांना समजला असता तर तुला घेण्याची गरज भासली असती का?
आम्हाला माहित आहे, आम्ही त्याला मुद्दाम विचारित आहोत.
परीक्षा.
याचा अर्थ माझा धाकटा बंधू सोपाना सांगेल. सोपाना, सांग पाहू याचा अर्थ.
म्हणजे इंद्रदेवा, दुष्टांचा नाश आणि शत्रूची फौज मोडण्याचे सामर्थ्य तू आम्हास दाखवले, म्हणून तुझ्या मी मन आवीत आहोत. आपल्या अंग त्या सामर्थ्याने हे इंद्रदेवा, तुझे मन आमच्यासारख्या भक्ताविषयी चांगले हो.
अब ब ब ब ब ब ब. महद आश्चर्य, महद आश्चर्य. केवढी ही क्रिया, केवढी ही बुद्धी, किती हा अभ्यास. बाळानो, खरोखरच तुम्ही माणसं नसून प्रत्यक्ष परमेश्वराचा दैवी अंश आहात. हा गोविंद भट आपल्या असामान्य बुद्धी सामर्थ्यामुळं लीन होऊन तुम्हाला शरण येत आहे, शरण येत आहे.